मोकातील आरोपी जामिनावर सुटले आणि पुन्हा खंडणी व दरोड्याच्या गुन्ह्यात अडकले. खंडणी आणि दरोड्यातील फरारी आरोपी विशाल उर्फ गोट्या लातूर, अविनाश माने वय पंचवीस व अजय उर्फ अजा लातूर, अविनाश माने वय वर्ष तीस, दोघे सध्या राहणार राजारामपुरी चौदावी गल्ली कोल्हापूर. या दोघा सख्या भावांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक करून एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतले आहे. त्यांना पुढील तपासासाठी गोकुळ शिरगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी गंभीर गुन्ह्यातील फरारी आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथके तयार करून गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या खंडणी व दरोडा या गंभीर गुन्ह्यातील आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून फरारी होते, पसार होते. सदर आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील आरोपी पुणे येथील चाकण परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाली. सदर पथकाने चाकण येथे जाऊन वरील आरोपींना ताब्यात घेऊन अटक केली. हे आरोपी मोका कारवाईतील असून ते जामिनावर बाहेर होते. त्यांची राजारामपुरी परिसरात मोठी दहशत होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस वैभव पाटील, अरविंद पाटील, महेंद्र कोरवी, प्रवीण पाटील, विशाल खराडे, परशुराम गुजरे, शिवानंद मठपती, योगेश गोसावी, संतोष बर्गे आणि गजानन गुरव यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे यांच्यासह रफिक मुल्ला, कोल्हापूर.